नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कष्टकरी शेतमजूर समाज ग्रामीण भागाचा महत्त्वाचा कणा, चेअरमन माधवराव घाटगे यांचं प्रतिपादन. महाराष्ट्र राज्य कष्टकरी शेतमजूर संघटनेचा मेळावा संपन्न. ग्रामीण भागातील कष्टकरी व शेतमजूर समाज प्रामाणिकपणे कष्ट करून आपल्या संसाराचा गाडा चालवत असतात. या समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून सुरेश सासने यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कष्टकरी शेतमजूर हाच ग्रामीण भागाचा महत्त्वाचा कणा असल्याचं प्रतिपादन श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी केलं. तेरवाड येथे महाराष्ट्र राज्य कष्टकरी शेतमजूर संघटनेचा जिल्हास्तरीय मेळावा संपन्न झाला. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री घाटगे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर होते. पुढे बोलताना घाटगे म्हणाले की घरातील चांगल्या संस्कारातूनच संस्कारक्षम पिढी घडवू शकते. त्यासाठी कुटुंबातील ज्येष्ठांचा पुढाकार महत्त्वाचा आहे. जीवनामध्ये पैसा हे जीवन जगण्याचं साधन असून ते अंतिम साध्य नाही. त्यामुळे प्रत्येकानं आनंदी व समाधानी जीवन जगलं पाहिजे. पश्चिम महाराष्ट्र राज्य शेतमजूर व कष्टकरी संघटनेचा अध्यक्ष सुरेश सासने म्हणाले, संजय गांधी श्रावणबाळ वृद्धापकाळ योजनेचं पेन्शन पंधराशे रुपयेवरून पंचवीस रुपये करण्याचा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं केला आहे. पेन्शन वाढीच्या या महत्त्वाच्या लढ्यामध्ये राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांची महत्त्वाची भूमिका राहिली. भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कष्टकरी शेतमजूर यांच्यासाठी अनेक समाजोपयोगी योजना राबवून त्यांना आधार देण्याचं काम केले. यावेळी कार्यक्रमाला गुरुदत्त शुगर्सचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजी सांगले, विश्वास बालीघाटे, पॅन्थर आर्मीचे संस्थापक संतोष आठवले, शोभाताई पांधारे यांच्यासह कष्टकरी शेतमजूर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.